काका तिसऱ्यांदा हॅट्रिक.
शंकाच नाही, शंकाच नाही.
डोळं झाकून संजय काका. संजय काका पाटील.
संजय काकाच येतील.
तुम्ही कंटिन्यू काकांच्याकडे जावा, काम होतच राहणार, यात काही शंका नाही.
काय खासदारकीला संजय काका निवडून येणार.
वन साईड संजय काका पाटील निवडून येणार.
चंद्रहार पाटील येतील वाटते निवडून.
100%.
समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स विटा. विटामध्ये गुंतवणूक करणे असो किंवा स्वतःचे हक्काचे घर घेणे असो, रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी. प्रत्येक फॅमिलीसाठी कन्व्हिनियंट ठरेल असा उत्कृष्ट प्लॅन आणि वर्षानुवर्षे मजबूत राहील असे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आमची इतर वैशिष्ट्ये: महारेरा रेजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम, सर्व आवश्यक नागरी सुविधा हाकेच्या अंतरावर, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत. त्यामुळे वेळ न घालवता लवकर आपल्या हक्काच्या घराचे मालक व्हा, कारण डिस्काउंट रेटमधील मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत बरं का. पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. बुकिंगसाठी संपर्क 8766561583.
नमस्कार, मी चेतन सावंत. specialgoshtच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आखाडा लोकसभेचा हा कार्यक्रम घेण्यासाठी जात आहोत सांगली लोकसभा मतदारसंघातील तासगाव शहरामध्ये. आणि मागच्या 10 वर्षापासून तासगाव या ठिकाणचे, तासगाव तालुक्याचेच जे नेते आहेत संजय काका पाटील, तेच सांगली लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत आणि त्यांचं ते होम ग्राउंड आहे. काय बाजारला आलाय काय?
हो, बाजारला आलेलो आहे. काय करायचं?
बर, काय निवडणूक लागली आता, काय होईल वाटते?
एक नंबरची, एक नंबरची, एक नंबरची निवडणूक.
बर, सांगलीत काय होईल यावेळेला?
आपलाच पक्ष.
कुठला?
हाही आपला कमल खिलणारा.
बर,
बाकी काय नाही.
म्हणजे काका तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतील वाटते.
शंकाच नाही, शंकाच नाही.
बर, काय एवढा का विश्वास वाटतोय तुम्हाला?
येऊ देत, राहून देत, त्यांचं मोठं होऊ देत, नाव मोठं होऊ दे.
बर
हॅट्रिकवर हॅट्रिक करायची.
बर, बाकी आव्हान काय वाटतंय का त्यांना कशाचं?
त्यांना आव्हान काय आहे, मानकुटी पाडते ते मग.
होय का?
आव्हान काय आहे, कार्यकर्ते त्यांचेच, आम्ही आहे का आता काय लबाड बोलायचं आहे.
बर, त्यामुळे संजय काका ह्या वेळेला पण निवडून येतील.
शंकाच नाही, येत्यात.
कुठलं गाव तुमचं?
वासुंब.
वासुंबेच आहे होय तुम्ही. मग काय सांगली लोकसभेची निवडणूक लागल्या, काय होईल वाटते या वेळेला?
या वेळेला काय आहे, काका लागेल की नाही.
काकाच येतील निवडून पुन्हा एकदा?
होय होय.
बर, का असं का वाटतंय तुम्हाला?
असं म्हणजे आता ते इकडला परिसर आहे त्यांच्याच मागं जातो.
बरं, मग इथली मतं एकतर्फी त्यांना मिळतील इथले ते उमेदवार असल्यामुळे.
हां हां, त्याच्या वेळ मग त्याला सोडून जाताच येत नाही ना, कारण काम करणारा ह्योच.
बाकी बर, आणि काम कसं आहे त्यांचं? काम कसं आहे 10 वर्षातलं?
काम चांगलं आहे की.
चांगलं आहे काम.
होय,
कुठलं काम आवडलंय तरी तुम्हाला?
आवडले आता ते काय असलं सांगायचं, आता एवढी मोठी कामं आम्हाला माहिती असते का?
या काका 2 मिनिटं. काय सांगली लोकसभेत काय होईल वाटते यावेळेला?
कशाला काय सांगायची गरज आहे?
हां,
डोळं झाकून संजय काका.
बर, कुठलं गाव तुमचं?
सावर्डे.
सावर्डेचे तुम्ही. बर, काय होईल यावेळेला सांगली लोकसभेत?
कुठलं चॅनल आहे?
specialgosht आहे आपलं चॅनल.
संजय काका पाटील.
संजय काकाच येतील. बर, का असं का वाटतंय तुम्हाला?
संजय काका नेता चांगला आहे, भाजपचा आहे म्हणून नव्हे, जिल्ह्यासाठी कामासाठी चांगला आहे.
बर, कामासाठी ते चांगले आहेत त्यामुळं ते येतील.
पाणी, शेतीसाठी पाणी हे दिलेलं आहे आम्हाला सावर्ड्याला.
बर,
संजय काका चांगले आहेत.
त्यामुळं संजय काका पुन्हा एकदा हॅट्रिक मारतील वाटतं तुम्हाला.
100% हॅट्रिक मारते.
नमस्कार, कुठलं गाव तुमचं?
नमस्कार, माझं गाव ढवळी, तालुका तासगाव.
ढवळे. बर, काय एक तरुण म्हणून काय वाटते सांगली लोकसभेची हवा कुठल्या बाजूने आहे या वेळेला?
हवेचा विचार केला तर खासदार संजय काका पाटील यांच्या संपर्कात मी सर्वसाधारण 1997पासून, म्हणजे त्यांचं बघणं आहे मला, म्हणजे त्यांचं काम, त्यांची काम करण्याची पद्धत माझ्याजवळून मी ते बघितले त्यांचं राजकारण.
हम्म.
आणि इतर जर धरलं तर विशाल पाटलांचं म्हणाय गेला तर त्यांचं कसं आहे, त्यांची जी कारखान्याच्या बाबतीत जी पद्धत राहिली 2012च्या किंवा 13च्या आसपास जी ऊसाची बिलं शेतकऱ्यांची, ती त्यांनी आजपर्यंत त्या शेतकऱ्यांना दिलीच नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
काकांचं म्हणाय गेला तर काकांनी ऑन जी बिलं राहिली होती वगैरे असा काही जो इश्यू होता ते व्याजासहित परत केले.
हम्म. म्हणजे त्यांचा पण इश्यू होता बिलांचा, पण त्यांनी तो सोडवला असं तुमचं म्हणणं आहे.
त्यांचं व्याजासहित ते त्यांनी त्या शेतकऱ्याला 15% व्याज दिलं आहे, ज्याची रक्कम काय असेल ती, असं म्हणजे आमच्या बघण्यात आहे बऱ्यापैकी.
व्याजासकट ते दिलं परत.
आणि चंद्रहार पाटलांचा जर विषय घेतला या मतदारसंघात तर त्यांचं बऱ्यापैकी ठराविक कडेगाव किंवा विटा सर्कल जे एवढ्यापुरतंच त्यांचं थोडंसं राजकारण आहे.
त्यामुळं
आणि जे काय त्यांना नाही तर काय त्यांना शक्यतो करून नाही.
इथं काही त्यांना मतं पडणार नाहीत. मग ते आता इथं तर बऱ्याच ठिकाणी फिरतायत, गावोगावी गाठी भेटी घेत आहेत.
नाही, गावोगावी फिरण्याचं कसं आहे, कायमचा असणारा संपर्क आणि राजकारणाच्या आसपास म्हणजे आता बाबा इलेक्शन आले म्हणून संपर्क, यातला बराच फरक आहे.
तुम्हाला काय वाटतंय कुठला उमेदवार असला की काकांना निवडणूक जड जाईल?
नाही, तसं काही नाही. काकांच्या बाबतीत काही जड जाणार नाही. काकांचं काम पण आहे. तुम्ही जरी उद्या एखादं काम सांगितलं किंवा एखाद्या लहान कोण,
म्हणजे काका कामाच्या जोरावर हॅट्रिक करतील इथं असा तुम्हाला विश्वास आहे?
हां, गॅरंटी हॅट्रिक पण आणि इथून पुढं पण काय त्याचा विषयच नाही मुळात.
हो, त्यामुळे काका येतील निवडून.
काका 1001% खासदार होतील यात शंका नाही.
काय काय सांगाल तुम्ही?
काका येतात 100%.
का काका काय येतात?
काय म्हणजे कामं चांगलंच केली आहेत आपल्या इथं, आपल्या भागात कामावर सगळे चांगले केले आहेत.
कामाच्या जोरावर ते येतील निवडून.
येतील येतील.
बरं, कुठली कामं तुम्हाला आवडली त्यांची?
म्हणजे ते आता तासगाव सगळं काय बघायला लागलो, सगळीच कामं बरं वाटायला लागले आहेत.
पण विरोधक तर म्हणतायत ते का अकार्यक्षम खासदार आहेत वगैरे असं त्यांच्यावर आरोप होतो.
ते विरोधी काय बोलणारे बोलतेच सोडा, त्याच्याबद्दल काही नाही आहे.
काय काय तुम्ही काय सांगाल याबद्दल?
नाही, विरोधक हे काय बोलतच राहणार. विरोधक हा विरोधाचं काम नेहमीच करता आला, त्यात तथ्य नाही.
मग त्यात तथ्य नाहीये.
काम भरपूर आहे. पाण्याच्या बाबतीत काम आहे, बऱ्यापैकी काम आहे. कामाला काय हां, काम आहेतच.
बऱ्यापैकी कामं केलं.
पाणी म्हटलं तर काकांच्याशिवाय काय काम होणारच नाही मुळात. हायवे म्हणा, जे आता बऱ्यापैकी हायवे गेलेत, नागजकडून हायवे गेलेला, विजापूर गुहागर हायवे म्हणा, किंवा आता या सिटीची बाबांनो बरीच काम आता इथं काम चालू आहे. हे जवळजवळ बरंच जवळ एक 6-7 कोटी रुपयेच काम आहे.
बर,
इथून पुढं आता येणारी भविष्यात बाबा या नागराज गल्लीत येणारं पाणी, इथून पाणी जी आता जे डायव्हर्टवर होतं हे पाणी बंद होणार आहे. म्हणजे येणाऱ्या काळात या गल्लीचा प्रश्न कायमचा मिटणार आहे अशी.
म्हणजे ही ग्रासरूटच्या कामांकडे पण काकांचं लक्ष आहे.
हां, काकांचं लक्ष आहे. काय असं नाही की बाबा इलेक्शन आल्यावरती काम करतात असं नाही. तुम्ही कंटिन्यू काकांच्याकडे जावा, काम होतच राहणार, यात काही शंका नाही.
नमस्कार, काय होईल तरुण म्हणून काय वाटतंय सांगली लोकसभेत काय यंदाचा माहोल काय?
सध्या जरी चित्र अस्पष्ट आहे, पण मला वाटतं की जर काँग्रेसकडनं जर उमेदवारी जाहीर झाली विशाल पाटलांना तर विशाल पाटलांचं काम होऊ शकतं. पण तरी पण अजून पण तळ्यात मळ्यात चालू आहे.
विशाल पाटील जर असतील तर चांगली लढत देतील असं तुम्हाला वाटतंय?
चांगली फाईट होईल नक्की.
बर, आणि जर तिरंगी झाली तर?
तिरंगी झाली तर संजय काका फिक्स येतील.
बर, म्हणजे एकाच एक निवडणूक झाली तरच विशाल पाटलांचं जुळू शकतंय.
बरोबर बरोबर.
खासदारांचं काम कसं आहे 10 वर्षातलं इथं?
सध्या तरी खासदारांचं काम 10 वर्षाचं बघितलं तर ठीकठाक आहे.
ठीकठाक आहे,
ठीकठाक आहे, म्हणजे काय जास्त खराब पण म्हणता येणार नाही आणि काय जास्त चांगलं पण म्हणता येणार नाही.
ॲव्हरेज आहे.
ॲव्हरेज.
धंदा पाणी काय म्हणतोय?
धंदा आहे की बरा आहे आपलं, जेमतेम मध्यम.
बरं आहे, मध्यम आहे. काय निवडणुकीचं वारं व्हावं लागलंय, काय औंधा काय होईल वाटतंय सांगलीत?
सांगलीत काय अजून नक्की नाही, अजून सांगता येत नाही अजून.
नक्की नाही का?
वारा वारा अजून सांगता येत नाही काय.
का महाविकास आघाडीचा अजून उमेदवार फायनल होईना म्हणून की?
फायनल अजून व्हायचं आहे, फायनल झाल्यानंतर होणार सगळं.
बरं, जर विशाल पाटील असतील तर?
अजून फायनल झाल्याशिवाय काहीच सांगता येणार नाही.
तुम्हाला काय वाटतंय कोण असतील तर चांगली लढत होईल वाटतंय? चंद्रहार पाटील का विशाल पाटील? का तिरंगी झाली तरी जोरात होईल निवडणूक?
तिरंगी झाली तर ह्यात एकाचा फायदा होणार फक्त, विशाल पाटलाचा होईल असं वाटते.
कोणाचा फायदा होणार? तिरंगी झाली तर विशाल पाटील येतील निवडून वाटते तुम्हाला का?
येतील, नसेल तर मग चंद्रहार पाटील येण्याची शक्यता जरा कमी आहे.
असं कमी आहे. विशाल पाटील असतील तर ते निवडून येतील.
येतील, चांगले येणार.
नमस्कार, कोणतं गाव तुमचं?
ढवळी.
ढवळीचे. तर काय यंदा सांगलीत काय होईल वाटतंय?
काय खासदारकीला संजय काका निवडून येणार.
निवडून येणार. बरं, आता चंद्रहार पाटलांना शिवसेनेने उमेदवारी जाहीर केली आहे, विशाल पाटलांचं पण चाललंय. जर तिरंगी झाली तर काय होईल?
तरी पण संजय काकाच येणार, का तर दोन टर्म त्यांनी जे खासदारकी केल्या त्यात त्यांनी विकास कामं जिल्ह्यामध्ये भरपूर केली आहेत आणि त्या दृष्टिकोनातून लोक त्यांना मतं देतील.
हां, विकास कामांच्या जोरावर ते येतील, तासगावातनं लीड भेटेल त्यांना.
येतील. 100% सगळ्या जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून लीड येणार त्यांना.
लीड येणार.
मिरज.
मिरजचे आहे तुम्ही?
मिरजचा आहे.
मिरजवरनं आलाय आज?
होय.
बर, ही कशी पद्धत आहे एकदा दाखवा बरं आम्हाला, कसं विकताय तुम्ही?
हे उंदीर घुशीच आहे.
बर,
हे भातमध्ये घालायचं भात.
नाही नाही, ते ओरडताय कसं तुम्ही, म्हणजे ते बोलताय
उंदीर आणि घुशी मरत्यात, लाल मुंग्या मरत्यात. जनावरची गोचडी, तांबवा आणि पिसवा, लाल मुंग्या, उंदीर आणि घुशी मरत्यात.
माणसं अट्रॅक्ट करण्यासाठी हे असं ह्यातून बोलल्यावर येतात माणसं.
हां, माझ्याकडे पूर्ण तालुका घेते, पूर्ण तासगाव तालुका.
बर, असं कळत नाही ना इतर लोकांना. होय का? बर, म्हणजे सगळीकडे फिरताय तुम्ही.
हां, सगळ्याकडं, सगळ्या तालुक्याचं माणसं इथे येते.
बरं, आता मला सांगा, सांगलीत लोकसभेची निवडणूक लागल्या, काय दिसतंय लोकांकडनं, काय मूड आहे लोकांचा?
हां, वन साईड संजय काका पाटील निवडून येणार असं वाटतं.
संजय काका वन साईड निवडून येतील.
वन साईड, वन साईड.
बर,
4 लाख मतांना लीड आहे आत्ता, कारण फाईटचा माणूस संजय काकाची लेवलचं कुठलाच नाही.
का असं का वाटतंय तुम्हाला? विशाल पाटील असतील तर,
ते फाईट झाले असती.
आणि चंद्रहार पाटील असतील तर,
संजय काका वन साईड येते.
म्हणजे विशाल पाटील असतील तर फाईट झाली
फाईट झाली असते.
त्यामुळं, नाहीतर काका निवडून येतील.
संजय काका 4 लाख, 4 लाखा मतांना येते निवडून, 4 लाख.
बर, म्हणजे इथली बालुशाली दिसते, काय काय फेमस आहे इथं? ते म्हणतात फेमस आहे तिथं बऱ्याचशा गोष्टी.
तर लिमसई भडंग फेमस आहे.
होय का?
होय.
ते भडंग आपली फेमस आहे. किती वर्षापासून आहे?
आता तिसरी पिढी आमची.
तिसरी पिढी आहे तुमची.
होय.
बरं, काय मग तुम्ही आता खूप लोकांच्या संपर्कात रोज असताय, काय वारं दिसतंय तुम्हाला लोकसभेत? या
काकाच निवडून येणार, संजय काकाच निवडून येणार.
काकाच येणार निवडून का, असं का वाटतंय तुम्हाला?
100%. असं कामं केले आहेत, पाणी सोडले, पाण्याचे कामं केले आहेत, बाकी भरपूर कामं केले आहेत. बाजार आपला उठवलेला बसवलं आहे परत त्यांनी.
बरं, म्हणजे उठवलेला बाजार.
बाजार उठवलेला परत त्यांनी बसवला आहे आणि सगळ्यांच्या मनात संजय काकाचा आहे आत्ता.
बरं, त्यामुळे तासगावातनं तर सगळीकडे त्यांचीच हवा दिसते, काकाच निवडून येणार.
100% संजय काकाच निवडून येणार. हो.
कुठलं गाव तुमचं?
तासगावच की.
तिथलंच आहे. काय सांगली लोकसभेत काय होईल वाटतं यावेळेला?
काका येईल की.
काका येणार? बर, का असं का वाटतंय?
100%. काम चांगले केले त्यांनी सगळे तासगाव तालुक्यात सगळे आवडले.
कुठली कुठली कामं आवडली तुम्हाला त्यांची? तरी पण कुठलं एक काम कुठलं आवडलं?
हेच की जनसेवक.
नाही, काम कुठलं आवडलंय?
कुठलं काम?
म्हणजे त्यांनी केलेलं असं कुठलं काम तुम्हाला आवडलं?
सगळं जनतेचं काम चांगलं केलं त्यांनी हो.
म्हणजे जनतेची कामं ते करतायत.
करतात.
गाव तुमचं?
खुसगाव.
कुसगाव. काय लोकसभेचं वारं सुरू झालंय, काय औंधा सांगलीत काय होईल वाटतंय?
संजय काका यांना.
संजय काकाच येणार का, असं का वाटतंय?
अहो, कामं केलेली भरपूर, पाणी आणले, पाणी दिले गावात तालुक्यात.
बर, काँग्रेस शिवसेनेचं काय आव्हान आहे का त्यांना इथं?
इथं एवढं काय नाही तसं.
नाही.
नाही.
नाही येते आवाज, येते आवाज.
नाही नाही.
हा आपलं specialgosht आहे, आपला आखाडा लोकसभेचा कार्यक्रम आहे, तर त्या माध्यमातून आपण लोकांच्या जनसामान्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. बाबा इकडे या एक मिनटं. काय काय होईल वाटतंय यावेळेला?
आता बाबा बोलले तेच होणार.
तेच मत आहे तुमचं पण?
हां, कारण जे म्हणजे आपल्याला सुविधा देणार त्यांनाच येणार, म्हणजे निवडणूक लढवायला येणार, चांगले येणार, त्यांना मतदान मिळणार.
इकडे इकडे. त्यामुळं काका पुन्हा एकदा निवडून येतील वाटतंय तुम्हाला?
भरघोस मताने.
कुठल्या सुविधा त्यांनी दिल्या त्या तुम्हाला आवडतात
आता बऱ्याच तासगावमध्ये बऱ्याच न सांगण्यासारख्या.
वाटतं?
हां, बाजार करायला आलो आहे.
बर, गाव कोणतं तुमचं?
चिखल गोठाण.
चिखलवटर.
गोठाण.
काय यंदा सांगलीत काय वातावरण दिसतंय?
यंदा संजय काका लोक.
संजय काकाच येणार का, असं का वाटतंय?
हां, भाजप. त्याने आता मोदीने पैसे सोडले, PMचे पैसे रेशनमध्ये फ्री केले आहे, त्यामुळे भाजपच लागणार असे हे.
बर, म्हणजे जे केंद्र सरकारने PM किसान आणि जे रेशनाची जी मोफत सुविधा दिले त्यामुळं तुम्ही इथे मतदान करणार भाजपला.
हां, PM किसान आणि रेशन सुविधा दिलेला. हां, मतदान भाजप मतदान करणार.
अच्छा, म्हणजे हे दोन ज्या शासनाच्या योजना आहेत त्या तुम्हाला आवडल्यात, त्यामुळे तुम्ही
योजना आहे त्या आवडल्या त्या. शेतीसाठी आम्हाला पैसा उपयोग पडतो.
कलिंगड काय आपल्या रानातला आहे का?
कलंगड आमच्या रानातलं आहे.
काय सांगलीत काय होईल यावेळेला?
सांगलीत संजय काका येणार आहे.
त्यांची कुठली कामं तुम्हाला योग्य वाटलेत किंवा आवडले?
शासनानं बाजार उठवलेला, काकांनी बसवला आहे.
हा बाजार
हां, शासनाच्या हातात गेलं ना नगरपालिका, तेव्हा उठवलेला बाजार काकांनी बसवला आहे. पाण्याची कामं केली आहेत, विकास कामं केलेत ना.
ते विकास कामं केले चांगल्या प्रकारे म्हणून काकाच पुन्हा येतील वाटते.
100%.
कुठलं गाव तुमचं?
तासगाव.
बर, काय होईल यावेळेला सांगलीत?
संजय काका.
संजय काकाच येणार.
जिवलग मी आमचं कार्यकर्ता.
अच्छा, म्हणजे तुम्ही कार्यकर्ते आहात त्यांचे. बर, त्यामुळं मग ते तुम्हाला तर वाटणं साहजिकच आहे की हो काका येणार म्हणून.
काका आंबा 100%.
पण लोकांना काय वाटते, तुम्ही बोलताय का लोकांसोबत?
लोकांचं आम्हाला घेणं काय नाही, आमचं काम करणं आमचं चांगलं असल्यामुळे आम्ही त्यांना मतं देतो.
बर, त्यांचं काम चांगलं आहे म्हणून तुम्ही त्यांनाच निवडून देणार, नेतेच आहेत तुमचे ते.
आमचे नेतेच आहेत ते.
नमस्कार.
काय सांगली लोकसभेत काय होईल वाटते यावेळेला?
काका एकच.
काकाच येणार. बर, का असं का वाटतंय?
काकाच.
पण का असं का वाटतंय? का त्यांचं वारं दिसतंय तुम्हाला?
वारं दिसते, माणूस भारी आहे, कामं करतोय, त्यामुळं काका एक नंबर, एक नंबर काकाच.
कामं चांगली करते त्यामुळं काकाच येणार. ठीक आहे. तर साहेबांच्या गावचे वाटतं. बर, काय होईल या वेळेला?
खासदारच येणार.
बर, म्हणजे तुमच्या गावातनं पण चांगलं तुम्ही जोर लावलेलं दिसतंय.
होय होय, 100%च होणार गावात.
आता इथं तासगावात काय दुसरं कुणाचं शहरात तरी नाव दिसना झाले.
नाही, काकाच येणार ना.
काय येणार पण काका? पण विरोधक तर म्हणतात की कामं केले नाहीत, अकार्यक्षम आहेत खासदार, कामं केलेत.
कामच आहे ना, कामच केले ना तसे. मोदी पण आहे ना.
अच्छा, म्हणजे मोदींच्या नावावरती तुम्ही इथल्या खासदारांना मतदान करणार.
हा, मोदी चांगला आहे ना, एक नंबर आहे.
बर, आणि खासदार?
खासदार पण चांगलाच आहे, गावचा म्हणजे काय वाद.
बर, म्हणजे गावच्या आणि मोदींच्या जोरावर तुम्ही त्यांना मतदान करणार.
होय, मोदी पाहुणा आहे ना.
कुणाचं?
तेलीस आहे ना, लिंगायत तेली आहे ना मोदी.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे हा एक फॅक्टर आहे. म्हणजे OBC जो मतदार आहे किंवा जो हा,
लिंगायत तेली आहे ना, तिकडे गुजरात तेली, आम्ही इकडे लिंगायत तेली.
बर बर, म्हणजे इथला तेली समाज पण एक मोदींच्या नावावर मतदान करतो.
होय होय.
कुठलं गाव तुमचं?
पण काय आहे?
अहो, लोकसभेबाबत आम्ही विचारतोय, मला काय वेगळं काय नाही.
शेवग्या शेंगा त्या.
बर बर, काय निवडणूक लागल्या हो आता लोकसभेची, माहित आहे का तुम्हाला? बातम्या वगैरे बघता का तुम्ही?
होय.
बघताय ना? काय होईल वाटतंय हो तुम्हाला ह्या निवडणुकीत?
काका.
नाही तर सांगू नका हो तुम्ही.
हा.
कोणतं गाव तुमचं? तासगावचेच तुम्ही प्रॉपर? काय यंदा सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय?
खासदार संजय काका पाटील.
संजय काकाच पुन्हा एकदा खासदार होतील वाटतंय तुम्हाला? का असं का वाटतंय?
100%, 100% काम आहे त्यांचे तसे.
कामाच्या जोरावर पुन्हा तेच निवडून येतील वाटतंय. ह्यांना विचारू आपण, काय होईल वाटतंय तुम्हाला?
हा, काकाच येणार की.
काकाच येणार.
तासगावच की.
इथलेच आहे तुम्ही, बाजारला आलाय वाटतं.
होय होय, बाजारला आलो.
काय यंदा सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय?
आता काय तसं काय सांगता येते का? काय ना काय काय
सांगता येत नाही का हो? संजय काकांना भाजपकडनं भेटल्या उमेदवारी, शिवसेनेकडून चंद्रहार पाटलांना भेटले उमेदवारी, ते म्हणतात महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मीच आहे. आणि विशाल पाटलांचं पण ते पण म्हणतात की इथं काँग्रेस लढणार म्हणून. तर काय कुणाचं पारडं जड वाटते तुम्हाला?
आता काय जरा कसं आहे, यांच्यात आता फूट झालेले आहे आणि संजय काकांचं जरा पारडं जरा जड वाटते.
हां, ह्यांच्या फुटीमुळं संजय काकांचं पारडं जड वाटतंय.
हां, जड वाटते, यांच्यात फूट झालेले आहे.
बर, बाबा नमस्कार,
नमस्ते नमस्ते.
कुठलं गाव तुमचं?
चिंचणी.
चिंचणीच आहे. काय लोकसभेला काय होईल यावेळेला?
लोकसभेला काय तसं काय आता पुढचं कुणी कामं केले जे आमचे संजय काका तर आहेतच खासदार.
बर, काकाच होतील खासदार का त्यांना आव्हान आहे? शिवसेनेचे चंद्रहार पाटील आहेत, विशाल पाटलांचं काँग्रेसकडून चाललंय.
तर काही एवढं का नाही नाही, काका काका तर बसतीलच.
लय विचार करताय बाबा. काका बसतील वाटतंय.
बसतील. चलो, कामं चांगली केलेली ती, पाणी वगैरे जताकडे नेलेलं आहे त्यांनी, चांगली कामं केली.
कामं आहेत त्यांची. कामाच्या जोरावर तेच निवडून येतील वाटतंय तुम्हाला. काय टिबल शीट फिरायला लागलाय सा?
ह्याला विचार. काय अडचण नाही, आमचा माणूस चंद्रहार पाटील खासदारकीला उभारलाय.
बर, चंद्रहार पाटील येतील वाटते निवडून तुम्हाला?
100%.
बर, का असं का वाटतंय?
असं का वाटतंय म्हणजे आता हवा चर्चा त्यांचीच चालू आहे सगळीकडं.
चंद्रहार इथं आता तासगावमध्ये तासगावचे खासदार आहेत मागचे 10 वर्ष झाले. सांगलीचे खासदार जे आहेत ते इथून आहेत. मग ते आव्हान देतील या खासदारांना चंद्रहार पाटील वाटते तुम्हाला?
100% देतील होते.
100% आव्हान देतील आणि ते खासदार होतील वाटते.
तुम्हाला काय वाटतंय?
खासदार चंद्रकांत दादा पाटील होणार, चंद्रहार दादा पाटील होणार.
चंद्रहार पाटील होतील. चालू आहे धंदा पाणी?
आहे, बरं आहे.
बरं आहे. काय लोकसभेची निवडणूक लागली, काय यंदा काय होईल वाटतंय तुम्हाला सांगलीत?
सांगलीत काय आता हे ना, काँग्रेसचं आहे ना जोर.
काँग्रेसचं पण चाललंय आता, मतदारसंघ सोडणार ते, पण विशाल पाटील इच्छुक आहे ते.
होय, बघू आता काय.
म्हणजे काय विशाल पाटील आव्हान देतील वाटते तुम्हाला?
होय होय, आव्हान देतील.
विशाल पाटलांचं जुळू शकते.
त्यांचं तर सहानुभूती आहे पहिल्यापासून.
बर, आता पण सहानुभूती निर्माण झाली त्यांना.
त्यांचा विषय म्हणजे वसंतदादातर्फे ते चालूच आहे त्यांचं.
बर, वसंतदादांच्या नावावरती.
ते सांगली जिल्ह्याला, हां, सांगली जिल्ह्याला त्यांना चांगलं म्हणजे नेतृत्व केलेलं आहे ते.
हां, सांग काय काय होईल काका?
काय सांगता येत नाही ते. काका बसते, काका बसत.
काका बसतील वाटते तुम्हाला? बर, तुम्हाला काय वाटतंय?
काय काकाच बस.
काकाच बसतील.
तरीच मी आहे.
आ
त्याचं माझा काकरी बातच आहे, त्यामुळे काढसं ती बसणारच की.
होय का?
हां, एवढाच बरी बात आहे, त्याच्या शेजारला आहेत बहिरवाडीत.
बर बर बर, म्हणजे गावाच्या बाजूला गाव आहे म्हणून गावच्या शेजारचे उमेदवार आहेत म्हणून तुम्ही त्यांना मतदान करणार?
नाही, तसं काही नाही.
बर,
बाई श्रद्धाच आहे कडे बसलं.
होय का?
माझं नाव काशीनाथ माने असं आहे.
हां,
कायम म्हणजे हजारो माणसात मला ती ओळखू शकते.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही त्यांचे खंदे समर्थकच दिसताय.
काय हो, 100%, 100%.
<laughs> कुठलं गाव?
<laughs>
बर, म्हणजे खासदार साहेबांच्याच गावचे आहेत वाटतंय.
खासदार साहेबांच्याच गावचं आहे.
बर, मग खासदार कोण होतील वाटतंय?
खासदार आमच्या गावचे संजय काका पाटील.
म्हणजे चिंचणीचे मला एक 4-5 जण भेटले, सगळे काका काकाच म्हणतात, पण गावातनं तेवढं मतदान होतं का त्यांना?
हो, 100% होते, 100% होते.
बर, म्हणजे एक गट्टा मतदान त्यांना गावातून होतं, पूर्ण पाठीशी आहेत.
एक गट गाव पाठीशी आहे त्यांच्या, पूर्ण पाठीशी आहे.
बर, काय अडचण त्यांना, आव्हान आता विशाल पाटील आहेत, चंद्रहार पाटील आहेत,
असं आव्हान असलं तर आव्हानाला मात करणारे काका आहेत.
आव्हानावर मात करतील वाटतंय तुम्हाला?
हो, 100%, 100.
काय तुम्हाला काय वाटतंय?
काकाच येणार की निवडून.
काकाच येणार का?
होय.
म्हणजे तुम्ही तासगावचे आहे म्हणून.
तसं काय नाही, आता मग दुसरं कोण माणूस, कोणाला मत द्यायचं असं
विशाल पाटील आहेत, चंद्रहार पाटील आहेत किंवा अजून छोट्या मोठ्या पक्ष संघटनेचे.
नाही, आमच्या जवळ म्हणजे काकाच हो.
अच्छा अच्छा, म्हणजे जवळच्या जवळ कामं होत आहेत.
हां, कामं होते ना.
अच्छा अच्छा, म्हणजे इथला मतदार हा विचार करतोय, इथला खासदार झाला की आपल्या जवळच्या जवळ भेटी होत आहेत, कामं होत आहेत.
हां, बरोबर. हां, त्याच्यामुळं.